आढळराव आणि वळसे पाटील हे एकेकाळचे खूप जवळचे मित्र, मात्र मधल्या पंधरा वीस वर्षाचा त्यांचा जो काही राजकीय संघर्ष झाला, दोघांच्या वाटा वेगळ्या झाल्यात. आता वळसे पाटलांना जेव्हा गरज आहे तेव्हा खरोखरच मनापासून आढळराव मदत करतील?
मनापासून जरी मदत केली नाही तरी शिवाजीराव आढळराव समोर उभे नाहीत, हा एक महत्वाचा मुद्दा येतो. कारण आजपर्यंत ambegaon ची जनता जी आहे ना ती अत्यंत हुशार जनता मानली जाते. त्यांनी आजपर्यंत म्हणजे अगदी या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत तर त्यांनी असं ठेवलं होतं की ambegaon मध्ये वळसे पाटलांना साहेब असं म्हटलं जातं आणि शिवाजीराव आढळराव यांना दादा म्हटलं जातं. तर दादांनाही मतदान करायचं, वळसे पाटलांनाही मतदान करायचं. आणि आजपर्यंतच्या राजकारणात हे दोघे कधीही समोरासमोर आले नाहीत. एकदा आढळराव यांच्या पत्नी कल्पना आढळराव वळसे पाटलांच्या विरोधात उभ्या होत्या, तर त्यावेळी लोकांनी वळसे पाटलांनाच मतदान केलं होतं.
म्हणजे लोकसभेला आढळराव आणि विधानसभेला वळसे पाटील असं ते समीकरण गेले पंधरा वीस वर्ष तरी आपण बघतोय.
असं तिथल्या तिथल्या हो तिथल्या लोकांचं ते ठरलेलं आहे.